मोठी बातमी समोर येते. बोपदेव घाटात 21 वर्षीय तरुणीवर गँगरेप प्रकरणातील 30 तासानंतरही आरोपींचा तपास लागलेला नाहीये. तीन आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांची 25 पथकं वेगवेगळ्या दिशेनं रवाना झालेली आहेत. दरम्यान एका CCTV फुटेजमध्ये तिघ जण दिसत असून पोलिसांनी त्या दृष्टीनं तपास सुरू केलेला आहे. घटनेनंतर 15 मिनिटांनी हे संशयित पुढे जाऊन थांबले असावेत असा संशय पोलिसांना आहे. गँगरेप प्रकरण उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी CCTV footage, तांत्रिक डेटाच्या मदतीनं तपास सुरू केला. जिथं घटना घडली तिथं मोबाईलला रेंज नाही. याशिवाय 10 किलोमीटर अंतराच्या परिसरात CCTV सुद्धा नसल्यानं तपासात अडथळा येतोय. दरम्यान बोपदेव घाटात सासवडच्या बाजूला तीन संशयितांचा एक CCTV footage पोलिसांच्या हाती लागलाय. त्या अनुषंगानं पोलिसांनी तपास सुरू केलाय. घटना घडल्यानंतर साधारण 15 मिनिटांनी हे संशयित पुढे जाऊन थांबले असावेत असा संशय पोलिसांना आहे. तर गुरुवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास या मुलीवर तिघांनी अत्याचार केले. ही पीडित मुलगी पुण्यातल्या एका इव्हेंट मॅनेजमेंट कॉलेजमध्ये शिकते, तर मुलगा CA ची तयारी करतोय. बोपदेव घाटामध्ये पीडित तरुणी आणि तरुण टू व्हीलरवरती आले होते, तर आरोपीही टू व्हीलरवरतीच होते. गुरुवारी रात्री बोपदेव घाटात तीन नराधमांनी मुलाचा शर्ट काढला आणि बेल्टनं त्याचे पाय बांधून ठेवले. तसंच गाडीची चावी आणि मोबाईलही काढून घेतला. आरोपींनी मुलीची चांदीची अंगठीही काढून घेतली. आरोपींपैकी एकाकडे चाकू होता. या चाकूनं त्यानं धाक दाखवला. मुलीवर सामूहिक अत्याचार करून तिन्ही नराधम पुन्हा वर आले. मुलीला परत थोडं वरती घेऊन आले आणि तिला तिथं सोडलं आणि पळून गेले. त्यानंतर मुलीनं बांधून ठेवलेल्या मित्राला सोडवलं.
हे लोक सरासरी 11च्या सुमारास तिकडे पोहोचले आहे आणि एक तासानंतर हे तीन मुले आले आणि त्यानंतर हे घटना घडलेली आहे.
हे समजा तिथेच झालं का दुसरीकडे नेलं?
तिथेच, म्हणजे त्याच टेकडी आहे पूर्ण, तर टेकडी मोठी टेकडी आहे, तर त्यांच्यामध्येच एक ठिकाणी झालेलं आहे.
सर, तिथं आपले एक पोलीस चौकी स्टेशन ह्याच्यासारखं आहे.
पोलीस मदत केंद्र बनवले गेले आहे.
केंद्र आहे.
तिथे आपले लोक जाऊन वेळोवेळी व्हिजिट करतात. तर म्हणजे प्रत्येक वेळी तिथे लोक राहत नाही, परंतु वेळोवेळी जाऊन व्हिजिट करतात आणि तिथे जे काही म्हणजे पेट्रोलिंगचे आहे प्रकार ते करतात.
सर, वय किती आहे पीडितांचं आणि आरोपींचं?
आरोपी अजूनही निष्पन्न झाला नाही. पीडिताचे वय जे आहे 21 वर्षाची आहे.
पीडित सोबत जो मुलगा होता, त्याच्याकडे काय चौकशी केली आपण? त्याच्या कॉन्टॅक्टमधले ते मुलं आहेत असं का?
नाही, आतापर्यंत ते माहिती निष्पन्न झाली नाही.
पीडित
सर, ते मित्रमैत्रिणी कॉलेजचे होते, काय त्यांचं बॅकग्राऊंड काय होतं?
नाही, आता ते शिकणारे मुले आहे दोन्ही, मुलगी आणि त्यांच्यासोबतचे जे त्यांचे मित्र आहेत ते दोन्ही शिकणारे मुले आहेत.